फ्रेंड्स, तर मी आहे डिझायनर प्रतिक्षा विवेक पाटील आणि माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज मी साडी वेअर केलेली दिसत असेल. तर आज असं स्पेशल दिवस आहे, म्हणजे आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे, तर त्याची तयारी केली आणि मी या साड्या तशाच फुकट म्हणजे नेसल्या जात नाहीत, तर आज मी ही साडी नेसण्यासाठी म्हणून काढले आणि इकडे तयारी झाली सगळी कडा मांडण्याची. तर थोडंफार तुमच्याशी शेअर करण्याचा मी प्रयत्न करणार आहे, सो कंटिन्यू राहा.
इथे सगळी म्हणजे पूजेची पूजेची तयारी झालेली आहे आणि जास्तीत जास्त जवळ घेऊन बसण्याचा प्रयत्न करत आहे मी, म्हणजे जेणेकरून मला पूजेवरनं उठायला नको. आणि मी माझ्या पद्धतीने माझ्या श्रद्धाभावाने पूजा करणार आहे. तर थोडंफार चुकलं किंवा काय झालं तर समजून घ्या आणि व्हिडिओ व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि नेक्स्ट टाइम कमेंट्समध्ये सांगा जर मी चुकत असेल तर नेक्स्ट टाइम ते मी सुधारण्याचा प्रयत्न करेन. सो आता मी पूजेला तयारी करत आहे, सगळं करत आहे. आज मार्गशीर्षातला पहिला गुरुवार आहे आणि मी येलो साडी सकाळी नेसली, मला हाताला भेटली, साड्या नेसल्या जात नाहीत, पण इथे मला सगळं म्हणजे असं येलो येलो भेटलेलं आहे. आता काय काय येलो येलो भेटलेलं आहे ते मी तुम्हाला सांगेनच. म्हणजे प्रिपरेशन होती आदल्या आदल्या दिवसापासून, पण काही गोष्टींची नव्हती, because of एवढा विचार करायला टाइम भेटत नाही, संसार, घर, फॅमिली असल्यामुळे. पण भर भरपूरशी प्रिपरेशन होती. सो हा गुलाब मी माझ्यासाठी आणलेला, पूजा करणार आहे तो. कसा दिसतोय तो पण सांगा तुम्ही. तर म्हणजे आई मांडायची ना, म्हणजे आईपासून मी शिकलेली आहे कडा मांडायची. आईपासून म्हणजे कडा मांडायला मी सासरी आल्यापासून शिकले, पण आई मांडायची माझी कडा. तर तेव्हापासनं म्हणजे संस्कार घडलेले आहे अंगाला की की बाबा चला मार्गशीर्ष महिन्याला की हे देवीचा कडा म्हणजे उद्यापन केलं पाहिजे. आता आपण बोलतो कडा, पण त्याला नेमका शब्द काय आहे तो मला सुचत नाहीये. तर आई मांडायची आणि तेव्हा काय साधं सिंपल असायचं. एक अशी तांदळाची रास ठेवायची, त्याच्या पुढे जे नॉर्मल असायचं ते हळदी कुंकू, त्याच्यात पैशाचं पुन्हा पैसे टाकायचे, लक्ष्मी पैसे ह्या लक्ष्मीचं प्रतीक आहे, सो ते टाकायचे. पाच वेगवेगळ्या फळांच्या, फुलांच्या अशा झाडांच्या फांद्या अशा तांब्यामध्ये टाकायच्या आणि वरती आपला नारळ टाकायचे. असं सिंपल साधं होतं. आणि नंतर नंतर हळूहळू मग त्या नारळाला डोळे आले <laughs> आणि डोळे आले, हात आले, बांगडे आले, तर बाकी सगळं नॉर्मलच असायचं. तर ते नंतर नंतर आलं, मुकुट आले नंतर आणि खूप छान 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 देवी सजवायला लागले. ज्याची त्याची श्रद्धा असते तर ते तशा तशा पद्धतीने करायला लागले. तर जसं मला आज पहिल्या दिवशी माझ्याकडे अवेलेबल आहे तसं जे जे मला करता येईल ते ते मी करण्याचा प्रयत्न करीन. तर मी देखील हा असा सुंदरसा मुकुट आणण्याचा प्रयत्न केलाय मार्केटमधनं. ऍक्च्युली असतो माझा मुकुट, पण नेहमी जो आता हे आता आता अवेलेबल झाले, तर असा सुंदर मुकुट आण आणलाय मी. आणि ह्याला तर सजावटीची गरज नाही आहे काय, पण आता मी लावणार आहे. खूप छान वाटतंय, एकदम भारी वाटतंय, कसला भारी लुक वाटतंय बघा. आणि चेहरा पण मी असा गोल शोधून आणलाय. तर कसं वाटतंय कमेंट्स मध्ये सांगा नक्की. आता ह्याला हे धागे वगैरे लावायला लागतील ते. तर मी तुम्हाला बोलत होती की मला येल्लो काय भेटली, म्हणजे येल्लो येल्लो सगळं झालंय थीम. तर ही साडी माझ्याकडे अवेलेबल होती गेल्या वर्षाची, तर ती देखील येल्लो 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 झाली. आणि मी कोणताही म्हणजे अशी थीम ठरवलेली नव्हती. शपथ काय होतंय. आणि नवीन दागिने पण आणलेत यंदा. हे मंत्राचं, देवीच्या मार्गशीर्षातला मंत्राचं ही पाटी आणले. तर एक गोष्ट शेअर करायची झाली तर त्याने ना दिवाळीत दिवाळीत चांदीची मूर्ती आणलेली देवीची, तर ती मला मांडायची होती, पण ती ऍक्च्युली सकाळपासून भेटत नाही आणि मी खूप मूड ऑफ होता माझा की ती मला मांडायचीच होती, पण ती भेटत नाही आणि ते सुद्धा माझ्यावर रागून गेले, भेटत नाही, व्यवस्थित ठेवली नाही. ऍक्च्युली मुलं काय करतात, काहीही खेळायला घेतात, तर त्या खेळण्यामध्ये बहुतेक त्यांनी ती कुठेतरी जाऊन राहिली असेल, तर ती भेटत नाही. तर थोडासा माझा मूड ऑफ झालाय, त्याच्यामुळे खूप वेळ शोधली पण नाही भेटली. पण देवीची पूजा असं देखील मनात ठरवलेलं की शे म्हणजे भेटली नाही तर मी देवीची पूजा नाही करणार, पण शेवटी काहीतरी तिचं त्याच्या मागचा हेतू असेल तर तिने तसं करून घेतलं असेल माझ्याकडून. तर मी ती रागवायचा हक्कच नाही मला, पण असं वाटलेलं की नाही करणार पूजा, पण मी पूजा करते कारण की श्रद्धा आहे माझी तेवढी. ऍक्च्युली खरं बोलायचं झालं तर थोडंसं लाज पण वाटेल मला की हे सांगण्यासाठी की मी वर्षभर अजिबात पूजा करत नाही, पण मार्गशीर्ष महिन्यात एवढ्या श्रद्धा भावानी पूजा करते ना, म्हणजे अगदी श्रावण महिना देखील मी धरत नाही, पण मार्गशीर्ष महिन्यात पूर्ण महिना धरते मी, व्हेजिटेबल होते आणि पूजा करत असते मी. आणि महिनाभर मला अजिबात वाटत नाही की मला नॉनव्हेज वगैरे खाय खाल्लं पाहिजे. ते मलाच घातले आता मी <laughs> देवीच्या मुकुटाला नाही लागत आहे त्यांना, तर त्याला होल नाही, ऑलरेडी सगळं आहे घातलेलं त्याच्यामध्ये. आणि रांगोळी पण येलो कलरची होती, सो सगळी थीम मॅच झाले. म्हणजे नेहमीची रांगोळी, मला रांगोळी काय जास्त येत नाही, पण जसं जसं करता येईल तसं तसं मी दोन तीन रेगोट्या ओढत असते नेहमीचे. हो असे रांगोळी टाकते. जरा बाहेर जास्तच गोंगाट आहे, आज बहुतेक काम चालू आहे ग्रामपंचायतीचा. ओम गणगणपते नमो नमः, श्री सिद्धिविनायक नमो नमः, अष्टविनायक नमो.
तर उपासाला वडे केलेले आणि वडे <laughs> संपल्यानंतर आठवण आली मला की शेअर करावे म्हणून. एक नंबर झालेत, गरम गरम आहेत. अं, कामाच्या गडबडीच्या नादात लवकर अ, त्यांना खायला द्यायच्या नादात शूट करता नाही आलं, पण एक नंबर वडे झालेत. साधे सिंपल, अ, शेंगदाण्याचा कूट, साबुदाणे, अ, बटाटा, मिरची, मीठ बस आणि तळले. एक नंबर. आणि हे दह्यासोबत खाते मी, विथ कोथिंबीरसुद्धा आहे त्याच्यात. सो पोट भरलेलं आहे, मन तृप्त झालेलं आहे आणि आता क्लासेस स्टार्ट झालेले आहेत. तर क्लासेस घ्यायला जाते मी आणि हे खाऊन घेते आता जेवढं राहिलं आहे तेवढं. तर अ, संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि जेवणाची तयारी चाललेली आहे. तर इथे आज करणार आहे मी वरण, भाजी मटरची आणि अ, खिरीची तयारी चालली. खिरीसाठी सगळा सुकामेवा कटिंग करून ठेवलेला आहे आणि अ, इथे न- तांदूळ जाडेवाले शिजवत ठेवलेले आहेत, जास्तीत जास्त शिजायला ते. आणि अ, डालडा तूप अवेलेबल नव्हतं, तर हे असं पॅकेट्स भेटलेत मला दुकानावरनं, तर ते यूज करते. ॲक्च्युली मी वीस आणि इथं मस्तपैकी वाईब्स येत आहेत आज. पप्पांनी पडदे पण लावलेले आहेत, हे पोरांनी काढलेले. आणि स्वराज्याने किती टिळे लावलेत बघा. सगळी फळं उडवाउडव करून टाकलेली आहेत. आणि इथे मस्तपैकी सॉन्ग लावलेत पप्पांनी आमच्या संध्याकाळी. सो मस्त वाईब्स येते. आणि सात वाजेपर्यंत जेवण करण्याचा प्रयत्न करीन. आता जवळजवळ सहा वाजलेत, सात वाजेपर्यंत जेवण करण्याचा प्रयत्न करीन.
तर तांदूळ शिजला नव्हता म्हणून मी ह्याच्यात टाकला, तर एक शिटी ओके झाली आणि दुसऱ्या शिटीला सगळा पाणी बाहेर निघायला लागलाय. तर जरा गडबडच झाले. शिटी असं जास्त गडबड असली ना जेवणाची काही असं होतं. आणि फर्स्ट टाइम विथ <laughs> तूप डाल तूप आणि तांदूळ, म्हणजे तूप तूप मी कुकरमध्ये टाकलेलं आहे. सो मला काय आयडिया नव्हती, तर करते आता व्यवस्थित. बराचसा उपासाचं जेवण झालेलं आहे, खीर झालेली आहे. खीर होऊन संपली सुद्धा, नैवेद्य सुद्धा दाखवला गेला. एक नंबर खीर झाले. आणि मेथीची भाजी ही माझ्यासाठी आहे फक्त. फ्लॉवर, बटाटा, मटर, वरण आणि इथे भात आता चालू. तर इथे सगळं माझं आवरलेलं आहे, जेवण वगैरे ओके मध्ये झालेलं आहे. ओटा क्लिअर करून टाकलेला आहे. आणि मी जुना मोबाईल मागते स्वराज्य आराध्यकडून. जुना मोबाईल याच्यासाठी मागते की मला वाटलं की घरात पोती असेल, पण घरात एकही पोती नाही आहे इतक्या पोत्यांमध्ये. तर मी आता आज जरा वेगळी ट्राय करणार आहे. म्हणजे आज मी मोबाईलमधनं पोती वाचणार आहे. पोती वाचल्याशी काम मोबाईलमध्ये असो वा पुस्तकात, सो मोबाईलमधनं पोती वाचणार आहे. तर इथे मला मोबाईलमध्ये पोती भेटलेली आहे, तर मी सेम आहे, तर मी हीच वाचेन आता, कारण की पुस्तक पोती आणायला आणायची होती, पण मला वाटलं घरी असेल तर नुसतीच दहा पोत्या कशाला घरात, म्हणून म्हटलं नको आणूया. तर ही भेटलेली आहे तर हीच वाचणार आहे मी आणि माझी पूजा पूर्ण करणार आहे.
केला हत्तीने. तुझ्या राणीला भेटा भेटायला आले. कुठे आहे ती? दासी म्हणाली, राणी साहेब महालात आहे. त्यांना सांगायला गेलो तर त्या माझ्यावर श्राप. थोडा वेळ आडोशाला थांब. म्हातारीला राग आला. ती संतापून म्हणाली, तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य फार गरीब होता. त्यावरून त्या दोघांची नेहमी भांडणं होत. नवरा तिला मारहाण करी. या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तापाशी भटकू लागली. तिची ती अवस्था पाहून मला तिची दया आली. मी तिला ऐश्वर्य, सुख आणि संपत्ती देणाऱ्या श्री लक्ष्मी महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. त्याप्रमाणे ती व्रत केले. तिच्या व्रताचे महालक्ष्मी प्रसन्न झाली. तिचे दारिद्र्य संपले. तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले. तिच्या जीवनात आनंद भरला. मृत्यूनंतर लक्ष्मी व्रत केल्यामुळे ती दोघे पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिली. या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे. देवीच्या कृपेने ती आता राणीपदावर बसली आहे. म्हातारीचे बोलणे ऐकून.
श्री महालक्ष्मी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी महालक्ष्मी माता प्रसन्न होऊन यावरी विजयाचा जय देवी जय. विष्णूची तुझी सर्व कार्य करता, धन दौलत देवी लक्ष्मी व्रत करता. जय देवी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी. विश्वख्यात जननी तुझ अर्ची गाई, पावती आम्हा वाचिता पावती वेळी सुंदर वरदाई. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी जय महालक्ष्मी. त्रैलोक्याधारिणी तू भक्त लाभोनी तुझ संजीवनी, सर्व सर्वांगिनी दुःख दूरवती, सर्व फलवती तू देवी. जय देवी जय देवी. ऐश्वर्य सुख सुख मंगलमय प्रीती दान वरदे सदैव सत्याचे. जय देवी जय जय देवी जय देवी जय महालक्ष्मी जय महालक्ष्मी. ऐश्वर्य आवडी भरली अंगी, सौभाग्य रामे सुख वनपती. जय देवी जय देवी देवी जय देवी जय महालक्ष्मी जय महालक्ष्मी. प्रसन्न होऊन यावरी लक्ष्मी जय देवी. बोला लक्ष्मी माते की.
जय.
झालं.
ठेव.
Thank you.